10 प्रेरणादायी सुंदर विचार. पहिली, आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येते आणि विचार सोबतच्या व्यक्तीमधून येतात. दुसरी, आपण कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्याला कुणीतरी नाव ठेवणारच असतं. म्हणून प्रत्येकाचं ऐकत बसण्यापेक्षा स्वतःच्या मनाने आयुष्य आपल्या थाटात जगायला शिका. तिसरं, आकाशातील तारे बनणे तुम्हाला शक्य नसेल, पण घरातील दिवा बनून घर प्रकाशित करणे तुम्हाला शक्य आहे. चौथं, आयुष्य खूप सुंदर आहे. देवाने सर्व काही दिलं आहे, फक्त ते सापडलं पाहिजे, मग आयुष्य आणखी सुंदर होईल. पाचवं, कुणाजवळ काही बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण काही माणसं रडून ऐकतात आणि हसून दुसरे जवळ जाऊन सांगतात. सहा, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेले पुस्तके आणि दुसरी भेटलेली माणसं. सातवं, आयुष्यात काही शिका अथवा नका शिकू, पण लोकांना ओळखायला नक्की शिका, कारण माणसं दिसतात तशी अजिबात नसतात. आठवी, विसरायची सवय सुद्धा महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस आनंदी होऊ शकत नाही. त्रास हा सहन करणाऱ्याला माहीत असतं, पण हे सर्व काही कुठेतरी विसरायला लागतं. भगवद्गीतेत सांगितलं आहे, जे झालं आहे ते चांगलं आहे, जे होत आहे ते चांगलं होतं आणि जे होणार आहे ते पण चांगलंच होणार आहे. नववं, नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून जे सांभाळलं जातं ते खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा जवळचा असतो असं नसतं, हृदयापासून जो जवळचा असतो तोच आपला असतो. दहावं, जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाचं नावात रूपांतर करण्याचा प्रवास म्हणजे आयुष्य.